वर्षिंग
पर्ससीननेटचं जाळं विणण्याचं काम सुरू आहे.
काम सुरू है. आठ मनीष बसले. ହଁ, ଆମେ କଥା ଅଛି, ଆମର କଥା ଶୁଣୁନି।
अशा प्रकारे हे जाळं जाळ्याची दुरुस्ती सुरू आहे. तिथे काही ठिकाणी हे जाळं अशा प्रकारे फाटलेलं आहे, ते दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. जाळं जे फाटलेलं आहे त्या ठिकाणी विणण्याचं काम सुरू आहे.
ବିଚରେ ଥିଲା ତଳୁ ପିଲା ଖାଇବୁ ମତେ ଆଲ
हे अशा प्रकारे. आप कहाँ से?
ନା ଘରେ ପେଟରୁ ନାଇଁ
आंध्रा.
हाँ, आंध्र प्रदेश.
आंध्रा.
आंध्र प्रदेश.
ये कितना देर लगता है ये ये करने में, दुरुस्ती करने में?
टाइमिंग नहीं, टाइमिंग नहीं.
टाइमिंग नहीं.
इसका टाइमिंग बोलना है सर, आठ में लगेगा, दस में.
हाँ, कितना लंबा है ये? कितना लंबा है?
हाँ,
लंबा कितना है ये?
फोर्टी
फोर्टी क्या है मीटर?
फोर्टी बो.
वाह वाह, हाँ फोर्टी. हे अशा प्रकारे जाळ्याची दुरुस्ती सुरू आहे ही मोठ्या प्रमाणात.
हाँ, सीसा बारह बो
हे अशा प्रकारे आपण आता मालवण दांडी येथे आहोत, दांडी किनारी आहोत.
कांटे साढ़े ग्यारह.
मालवणातील दांडी किनारी जो येळेवर आता आपण म्हणतो इकडे मालवण हे येळेवर.
ये बारह पाव
हाँ, वो अलग है,
वो अलग है, इसको जॉइंट करने का,
इसके ज्वाइन करने का.
वो शीशा भी जॉइंट करने का.
कितना देर हुआ है? सुबह से बैठे आप?
सुबह से बैठा, कल को भी बैठेगा.
हम्म, खाना वगैरह खाया?
खाना खाया
कब खाया?
एक बजे.
एक बजे खाया. अभी कितनी देर बैठेंगे?
बैठेगा इधर
कितनी देर बैठेंगे अभी?
कल को भी,
शाम तक?
रात को नौ बजे तक.
कल को भी.
रात को नौ बजे तक? अरे बाप रे, ग्यारह ग्यारह बारह बारह घंटे तक बैठते हैं आप?
हाँ, बैठ के रहने का दिन पूरा,
सुबह सात से रात को नौ बजे तक.
रात रेस्ट एक घंटा.
रेस्ट एक घंटा,
अच्छी बात है, अच्छी बात.
डेढ़ घंटे काम,
अशा प्रकारे छानपैकी जाळ्याची दुरुस्ती करतायत.
पैसा लायला पुरे कर बापा.
आपण मालवण दांडी येथे आहोत, दांडी किनारी. आणि हे एक कौशल्यपूर्वक काम आहे जाळी विणण्याचं. जाळी ज्या ठिकाणी फाटली आहे त्या ठिकाणी ते दुरुस्त करतायत. कुठे कुठे फाटली आहेत बघूया आपण. हां, इथे फाटलं आहे. अशा प्रकारे फाटलेलं आहे. हे अशा प्रकारे दुरुस्त करतायत.
ପଇସା ଭଲ।
मासे आपण खातो, मात्र मासे खाण्यापू खाण्यापूर्वी मासे कसे पकडतात, मासे कशा प्रकारे जाळ्यामध्ये अडकतात किंवा ते जाळे फाटतात, ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समुद्रकिनारी आल्याशिवाय कळत नाहीत. ते समुद्रकिनारी आल्यावरच तुम्ही इथे प्रत्यक्षपणे पाहू शकता. अशा प्रकारे आपण मालवण दांडी किनारी आहोत. हे सगळे आंध्र प्रदेशचे कामगार आहेत. हे अशा प्रकारे ही अशी ही पर्सेनची पर्ससीन नेटची मोठी जाळी आहे. हे आमचे मित्र आहेत दुमिंग फर्नांडिस. कसा सध्या सीझन कसं सुरू आहे मालवणमध्ये माशाचा?
माशा सध्या आता डाऊन आहे जरा, डाऊन आहे सध्या, सध्या तरी डाऊन आहे.
माशा सीझन डाऊन आहे.
म्हणजे म्हणजे
का डाऊन आहे? इकडे बघा, इकडे कॅमेऱ्याकडे बघून बोला. का डाऊन आहे, काय कारण?
नाही, आता सध्या बाहेर पर्सेंटेज भरपूर चालू आहेत ना रे. लायटिंग फिशिंग सर्व चालू आहे ना.
हां हां लायटिंग फिशिंगमुळे.
हो, लायटिंग फिशिंग तर सध्या भरपूर, म्हणजे कुठे पण इथे कुठे पण दहा दहा आठ आठ वावामध्ये येऊन ते मच्छीमारी करून जातात.
हां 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 सध्या काय कारवाई सुरू आहे ना?
सध्या कारवाई चालू आहे, पण ते काय कुठे आता ते चारी साईडला आहेत ना रे, त्याच्यामुळे कुठे ना कुठे त्यांना चान्स भेटतो मच्छीमारी करण्यासाठी.
हां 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 त्यामुळे मासे कमी मिळत आहेत.
हो, त्याच्यामुळे मासे भेटाय आता सध्या बांगडा भे भेटायचा पण तो पण आता सध्या कमी आहे.
हं, हं,
तारली पण भेटायची ती पण कमी आहे. म्हणजे सर्व ते लोक आता मारून सर्व घेऊन जातात असं.
हं. ओके. हां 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 स्थानिकावर अन्याय होतो, स्थानिक मच्छीमारावर अन्याय होतो.
आता ह्या लोकांना आता छोटे छोटे बोटी आहेत, त्यांच्यावरती सर खूप दुष्काळाचे परिणाम, दुष्काळ आला आहे त्याच्यावरती आता सध्या.
हं, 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 हं.
म्हणजे सध्या मार्केटमध्ये सकाळी गेलास ना तर तो समजणार कसं काय आहे ते. संध्याकाळचं पण ट्रॉलरवाल्यांचं पण तसंच झालं आहे.
हां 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 रिपोर्ट कमी असतो.
खूप रिपोर्ट कमी असतो, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी ट्रॉलरवाल्यांना डिझेलचं पण सध्या भागताना मुश्किल होतं असं.
हं, हं.
वीस वीस
ओके ओके. तुम्ही किती वर्ष या व्यवसायात आहात?
तरी आहे आम्ही आता दहा दहा बारा वर्ष झाली आम्हाला.
दहा बारा वर्ष झाली.
हो, या बिझनेसमध्ये आहोत.
ओके, धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.